तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो त्रिवेणी टर्बाईन्सबद्दल आपण चर्चा करणार आहोत. कंपनीचे क्वार्टर 4चे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी मित्रांनो फायनली अनाऊन्स झालेले आहेत. आणखीन काही अनाऊन्समेंट्स कंपनीने केलेले आहेत. तर मित्रांनो हो, अगदी बरोबर, ह्या ठिकाणी आणखीन अनाऊन्समेंट झालेले आहेत. कंपनीने काय केलेलं आहे, डिव्हिडंड देण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. 2 रुपये पर शेअर ह्या हिशोबाने कंपनी काय करणार आहे मित्रांनो, डिव्हिडंड ह्या ठिकाणी देणार आहे. अद्यापर्यंत रेकॉर्ड डेट वगैरे ह्या गोष्टी ह्या ठिकाणी काय झालेल्या नाही आहेत, ह्या ठिकाणी अनाऊन्स केल्या गेलेल्या नाही आहेत. आता 516 रुपये मित्रांनो करंट प्राईस आहे. शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राईस आहे. एक साधारणतः 2% घसरण, हलकीशी घसरण आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता बघा मित्रांनो, कंपनी नेमकं काय करते, जे काही पॉवर जनरेशनसाठी लागणारे टर्बाईन्स आहेत, ज्याच्यातून इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, ते बनवण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते. सो आता आपण बघूया कंपनीचे जे काही मित्रांनो रिझल्ट्स आहेत, ते रिझल्ट्स या ठिकाणी कसे आलेले आहेत. कंपनी एक मिडकॅप कंपनी आहे, ही गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवा. ओके, चला आता आपण बघूया की ह्या क्वार्टरमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू कशा पद्धतीने झालेला आहे. सो तुम्ही बघू शकता मित्रांनो, 538 कोटी रुपयांची सेल्स झालेली आहे, जी की मागील क्वार्टरमध्ये 503 करोड रुपये होती आणि मार्च 2024मध्ये 458 कोटी होती. सो क्वार्टर ऑन क्वार्टर सेल्समध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच मित्रांनो 538 कोटींची जी काही सेल्स झालेली आहे, इस्टिमेशन असं होतं की ही जी काही सेल्स आहे मित्रांनो ती एक साधारणतः 562 कोटी रुपयांच्या आसपास काय होऊ शकते असा ह्या ठिकाणी काय होता मित्रांनो अंदाज होता. सो त्याच्यामध्ये एक साधारणतः 4% घसरण आपल्याला दिसते. 4.27% आपलं जे काही टार्गेट आहे मित्रांनो ते ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, मिस झालेलं आहे. ओके, ठीक आहे, हरकत नाही, तरीसुद्धा क्वार्टर ऑन क्वार्टर एक परफॉर्मन्स चांगला आहे. फक्त एस्टिमेशन्सला ह्या ठिकाणी हा स्टॉक बीट करू शकलेला नाही आहे. एक्सपेन्सेस बघा 418 कोटी रुपयांचे आहेत. अर्थातच ज्या पद्धतीने रेव्हेन्यू वाढतो जनरली काय होतात मित्रांनो, एक्सपेन्सेससुद्धा वाढतात. पण ठीक आहे, एक्सपेन्सेस मित्रांनो काही जास्त वाढत नाही आहेत, एका ठराविक प्रमाणात ह्या ठिकाणी काय होतात एक्सपेन्सेस कंपनीचे वाढत आहेत आणि कंपनी एक चांगला प्रॉफिटसुद्धा त्यातून जनरेट करते. आता बघू शकता मित्रांनो अदर इन्कम्स 20 कोटींचे आहेत. इंटरेस्ट मित्रांनो 1 करोड रुपयाचा कंपनीने पे केलेला आहे. अर्थातच कमी डेट असल्या कारणाने कंपनीला जास्त इंटरेस्ट पे करावा लागत नाही. 8 कोटीचं डेप्रिसिएशन या ठिकाणी कंपनीने पे केलेलं आहे. सगळ्यात मोठी पॉवर ह्या कंपनीची ही आहे की कंपनीवरती असणारं जे कर्ज आहे ते अत्यंत कमी आहे, त्याच्यामुळे कंपनीची बॅलन्स शीट अत्यंत ह्या ठिकाणी काय झालेली आहे, स्ट्रॉंग झालेली आहे. नेट प्रॉफिटचा विचार केला मित्रांनो तर एक 95 कोटींचा नेट प्रॉफिट आहे. ओके, सो ह्या ठिकाणी जे काही एस्टिमेशन होतं ते एस्टिमेशन किती होतं मित्रांनो नेट प्रॉफिटचं, 101 करोड रुपये ह्या क्वार्टरमध्ये कंपनी प्रॉफिट जनरेट करेल असं एक्सपर्टचं या ठिकाणी मानणं होतं. पण जे काही एस्टिमेशन आहे त्याच्यापेक्षा ह्या ठिकाणी अनुमान जो होता त्याच्यापेक्षा आकडे कमी आलेले आहे. साधारणतः एस्टिमेशन आणि जे काही रिअल प्राईस आहे त्याच्यामध्ये 6.93% घसरण ह्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जे काही एस्टिमेटेड प्राईस होतं आणि जे काही मित्रांनो करंट आता जे काही स्टेटमेंटमध्ये सॉरी जे काही एस्टिमेटेड मित्रांनो नेट प्रॉफिट होता आणि जे काही मित्रांनो करंट आता ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट आलेला आहे त्याच्यामध्ये 6.93% तफावत आपल्याला कुठे ना कुठे आढळत आहे. ओके, सो ठीक आहे, एस्टिमेशनला हा स्टॉक बीट करू शकलेला नाही आहे, तरीसुद्धा इयर वाईज आणि क्वार्टर वाईज चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी कंपनीने दाखवलेला आहे.
तुम्ही बघू शकता प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये प्रत्येक वर्षी एक चांगली ग्रोथ आहे. मागील वर्षी 1654 कोटी रुपयांचा सेल्स होता, आता 2006 कोटींचा झालेला आहे. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो 359 कोटींचा नेट प्रॉफिट झालेला आहे, जो की मागील वर्षी मित्रांनो 269 कोटी रुपयांचा होता. EPSमध्ये सुद्धा चांगली वाढ झालेली आहे, कारण प्रॉफिट आणि रेव्हेन्यू वाढला तर EPSमध्ये पण चांगली ग्रोथ होते. 8.47वरून मित्रांनो आता EPS जो झालेला आहे, म्हणजे अर्निंग पर शेअर जो झालेला आहे तो 11.24 या ठिकाणी होताना आपल्याला दिसतोय, म्हणजे 11 रुपये 24 पैसे EPS या ठिकाणी झालेला आहे. ओके, जी की एक चांगली गोष्ट आपल्याला दिसते. आता आपण बघूया की कंपनीचा जो काय मित्रांनो स्टॉक आहे तो सध्या ह्या ठिकाणी कशा पद्धतीने काय करू शकतो, परफॉर्म करू शकतो टेक्निकली. सो टेक्निकली जर मित्रांनो बघितलं तर एक कंटिन्युअस अपट्रेंडमध्ये हा स्टॉक आहे. सो मित्रांनो मला असं वाटतं की सध्या ह्याच्यासाठी जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे 450 रुपयांच्या आसपासचा मित्रांनो ह्याच्यासाठी काय असणार आहे, इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे. तो स्टॉक काय होऊ शकतो मित्रांनो, तेथेपर्यंत हा काय करू शकतो, घसरू शकतो, याची दाट शक्यता आहे. सो 450 रुपयाच्या रेंजमध्ये माझ्या मते इन्व्हेस्टमेंटसाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी ह्या ठिकाणी ठरू शकते. कारण मित्रांनो बघा एक मिड कॅप स्टॉक आहे, त्यामुळे जितक्या खालच्या लेवलला हा स्टॉक आपल्याला ग्रॅब करता येईल तितक्या खालच्या लेवलला आपल्याला ग्रॅब करायचा आहे, कारण ह्या कंपनीज काय असतात मित्रांनो फारच जास्त वोलाटाईल असतात. सो मला असं वाटतं की 450 रुपयेपर्यंत येत्या काही दिवसात हा स्टॉक मित्रांनो घसरू शकतो. सो त्या लेवलला इन्व्हेस्टमेंटची एक चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळत असेल, सो तेथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, सध्या पण हा एका चांगल्या आणि मेजर सपोर्टला आहे मित्रांनो, पण मला असं वाटतं की सध्या जी काय मार्केटची सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनला पाहता थोडंसं आपण वेट केलेलं ह्या ठिकाणी कधीही चांगलं असं मला तरी ह्या ठिकाणी वाटतं. अर्थातच भारत पाकिस्तानचं जे काही युद्ध आहे त्याला ह्या ठिकाणी आता काय झालेलं आहे, स्थगिती आलेली आहे. कालची कदाचित न्यूज तुम्ही ऐकली असेल की भारत आणि पाकिस्तान दरम्यान काय झालेलं आहे, सामंजस्याचा या ठिकाणी निर्णय झालेला आणि आता हे युद्ध थांबणार आहे. त्यामुळे मार्केट मित्रांनो अप डाऊन जे काय होत होतं इतका दिवस, जे काही वोलॅटिलिटी होती ती ह्या ठिकाणी कोट्याने कोटी कमी होताना आपल्याला आढळणार आहे. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.